महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका सध्या चर्चेचा विषय होऊन राहिल्यात. रोज नवीन नवीन ठोकताळके, सर्वे यांनी निवडणुका आधीच अनपेक्षित अपेक्षित निकाल देऊन टाकले. विशेष म्हणजे इतके सगळे सर्वे येत असताना सर्वच राजकीय पक्षातील नेते मात्र अनेक बाबी गुलदस्त्यात ठेवताना दिसतात. या सगळ्याच बाबतीत चर्चा करताना एक प्रश्न मात्र तुम्हा आम्हा सगळ्यांच्याच डोक्यात येतो, तो म्हणजे यंदाच्या विधानसभा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असणार कोण? महायुतीतून जर कोणाला चान्स मिळाला तर तो मिळणार कोणाला? काय आहे महायुतीचं सूत्र? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. विधानसभेचं बिगुल आता काहीच महिन्यात वाजणार आहे. त्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष आता बैठका घेऊन उमेदवार निश्चिती, जागा वाटपाच्या तयारीत लागलेत. अशातच भाजप खासदार अशोक चव्हाणांच्या एका विधानाने सर्वांच्याच मनात मुख्यमंत्री पदाबद्दल सस्पेन्स निर्माण केलाय. काय आहे त्यांचं विधान, चला पाहूया. महायुतीचे घटक पक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालीच निवडणूक लढवतील, मात्र महायुतीत अद्याप मुख्यमंत्री पदाचा निर्णय होणार नाही. महायुती सत्तेत आल्यानंतरच मुख्यमंत्री पदाचा निर्णय घेतला जाईल, असंच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडूनही एका उद्घाटनादरम्यानच्या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं होतं. पण जरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरलेला नसला तरीही प्रत्येक मित्र पक्ष मात्र त्यांच्या पक्षनेत्यांनाच मुख्यमंत्री पदाच मिळावं अशी आशा करून बसले. शिवसेनेच्या शिंदे गटातील कार्यकर्त्यांनी तर एकनाथ शिंदेंनाच मुख्यमंत्री पद घोषित करा असा तगादा लावलाय, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांना मुख्यमंत्री म्हणून ठरवूनच टाकलंय. भाजपमधूनही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत अशा मागण्या होताना दिसतात. आता याबाबत महायुतीने कोणते सूत्र हाती घेतलंय ते बघू. ज्याप्रमाणे जेव्हा शिवसेना आणि भाजपाची युती होती तेव्हा त्यांनी ज्या पक्षाचे आमदार जास्त त्या पक्षाचा मुख्यमंत्री असा फॉर्म्युला ठेवला होता. त्याचप्रमाणे यंदाही महायुतीचं हे सूत्र असणार आहे. आता 2019 मध्ये जेव्हा विधानसभा निवडणूक झाली तेव्हा भाजप आणि शिवसेना यांची युती होती. भाजपाने 165 जागा लढवल्या आणि 105 जागांवर निवडून आलं, तर शिवसेने 124 जागा लढवल्या होत्या आणि 56 जागा जिंकल्या होत्या. या भाजप शिवसेना युतीला स्पष्ट बहुमत होतं, पण जेव्हा निकाल लागला तेव्हा काय झालं हे आपण सगळ्यांनीच पाहिलं. युती तुटली आणि तेव्हापासून तो सत्तेचा गोंधळ सुरू झाला, तो आज तागायत कायमच आहे. त्यामुळे जर महायुतीचं हे सूत्र असेल तर या विधानसभा निवडणुकीतही असं काही होऊन युती तुटणार का, ही समजुतीनं सगळं निभवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. भाजपाचे 105 आमदार आणि त्यांच्यासोबत असलेले इतर आमदार असे 115 साधारण आमदार आहेत, तर अजित पवार यांच्यासोबत 40 आमदार आहेत आणि शिवसेनेकडून त्यांचे 39 आणि इतर मिळून साधारण 50 आमदार आहेत.
यामुळे 200 जागांचं वाटप करण्यात युतीत अडचण येणार नाही असं मत ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अभय देशपांडे मानतात. यानुसार आता सध्या तरी जर महायुतीच्या आमदारांची संख्या पाहिली तर भाजपाचे आमदार जास्त आहेत. जागा वाटपातही भाजपच दोन्ही मित्र पक्षांच्या जागा ठरवेल, तसंच भाजप सर्वाधिक जागा लढवेल या शंका नाही. यानंतर शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला ते किती जागा देतात यावर युती निवडणूक कशी लढवणार हे अवलंबून आहे. लोकसभेला शिंदेच्या शिवसेनेला चांगल्या जागा मिळाल्या, पण राष्ट्रवादी अजित पवार गटाला एकच जागा निवडून आणता आली. यामुळे विधानसभेला जागा देताना भाजप श्रेष्ठी हा सुद्धा विचार करतील. युतीत कोणाला जास्त तडजोड करावी लागते ते पाहावं लागेल असं ज्येष्ठ पत्रकार सुधीर सूर्यवंशी यांचं मत आहे. या विधानानुसार जर जागा वाटपावर नजर टाकली तर महायुतीतला प्रत्येक पक्ष स्वतंत्र दिल्ली वारी करून आलाय आणि त्यानुसार ज्या बैठका झाल्यात त्या शिंदे गटाची शिवसेना 100, भाजप 160 ते 165 आणि अजित पवार गटाची राष्ट्रवादी काँग्रेस 80 ते 90 जागा लढवणार असा प्राथमिक अंदाज सांगितला जातोय. आता जर मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल हा प्रश्न समोर आला तर आतापर्यंत मुबलक प्रमाणात सर्वे आपल्या समोर आलेले आहेत. यातून जनतेची पसंती दर्शवली गेली आहे. याबाबत आपल्या चॅनलवर काही व्हिडिओजही अपलोड केले आहेत, जर ते बघितले नसतील तर नक्की बघा. त्या सर्वेनुसार सर्वाधिक पसंती ही महायुतीत म्हणायची झाली तर देवेंद्र फडणवीसांना दिसून येते आणि त्या खालोखाल एकनाथ शिंदे आहेत. अजित पवारांचा विचार करायचा झाल्यास त्यांना अजून तरी मुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली नाहीये आणि मुख्यमंत्री होण्याची त्यांची महत्वाकांक्षा आहे हे आपल्या सगळ्यांसमोर स्पष्ट आहे. फडणवीस आणि शिंदे यांनी राजकारण जरासं बाजूला ठेवलं तर त्यांच्या मुख्यमंत्री कार्यकाळात बऱ्यापैकी विकास कामं केल्याचे दिसून आली आहेत. आता जर अजित पवारांना भाजप आणि शिवसेना यांनी समजुतीने संधी दिली किंवा विधानसभेतील महायुतीच्या इतर आमदारांना ही संधी दिली तर हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विधानसभा निवडणुकीची सुपारी हे डिसेंबरमध्ये फुटणार असल्याचं सांगितलं जात आहे. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांमधील प्रत्येक पक्षात सध्या मुख्यमंत्री पदाची रस्सीखेच सुरू आहे. त्यात आता असाही प्रश्न निर्माण होतोय, जर महाराष्ट्रात ओबीसी नेते प्रकाश शेंडगे, शेतकरी नेते राजू शेट्टी, एमआयएमचे नेते इम्तियाज जलील आणि प्रहारचे बच्चू कडू यांच्यासारख्या नेत्यांमध्ये तिसऱ्या आघाडीची चर्चा सुरू झाली आहे. जर या पक्षांची तिसरी आघाडी उघडली आणि बहुमत त्यांच्या बाजूने गेलं तर महाराष्ट्रात मुळापासून सत्ता बदल होऊ शकेल किंवा जर महायुतीतील रस्सीखेच अशी सुरू राहिली तर ही युती ही तुटू शकेल. त्यामुळे या प्रश्नांचे उत्तर शोधणं म्हणजे अंधारात अंदाजाने बाण मारण्यासारखंच हेच खरं. याबाबत तुम्हाला काय वाटतं? कोण असू शकेल महायुतीचा मुख्यमंत्री? विधानसभेच्या निवडणुकीत यंदाही पक्षांतर्गत हल्ले प्रतिहल्ले होणार का? आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास prime samwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.